अधिकृत महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोणती या विषयाभोवती चर्चेचे गुऱ्हाळे रंगलेले असताना नव्याने स्थापन झालेल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने महाराष्ट्र केसरी स्पर्धेची घोषणा केली आहे. येत्या 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान अहिल्यानगर येथे ही स्पर्धा होणार असून संघाने रेल्वे, सैन्यदल, आर्मी व ग्रीकोरोमन राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील पदक विजेत्या पैलवानांना स्पर्धेत प्रवेश नाकारला आहे. या पैलवानांची संघाला एवढी भीती कशासाठी, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रवेश नाकारून संघाला काय साध्य करायचे आहे, याचे कोडे पैलवानांना सुटेनासे झाले आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर स्पर्धेचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार व सचिव बाळासाहेब लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होते. या परिषदेच्या कारभारावर ताशेरे ओढत भारतीय कुस्ती महासंघाने अस्थायी समितीची स्थापना केली होती. ही समिती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या नावाने दुसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित करत आहे. खासदार रामदास तडस संघाचे अध्यक्ष, संदीप बोंडवे कार्याध्यक्ष तर योगेश दोडके सरचिटणीस आहेत. संघ व परिषद यांच्यातील अंतर्गत वाद मिटला नसल्याने दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा खेळण्याची संधी मात्र पैलवानांना मिळत आहे. बक्षिसापोटी पैलवान दोन्ही स्पर्धेत उतरत आहेत. यातील अधिकृत व अनधिकृत स्पर्धेचे प्रश्नचिन्ह मात्र कायम आहे. संघाने सर्व शहर, जिल्हा संघांना निवड चाचणी स्पर्धा घेऊन गादी व माती विभागातून पैलवानांच्या प्रवेशिका 25 जानेवारी पूर्वी पाठवण्याचे आवाहन केले आहे. कोल्हापूर, सोलापूर, पुणे जिल्ह्यांना स्पर्धेसाठी अ व ब असे दोन संघ पाठवण्यास पात्र ठरविण्यात आले आहे. असे असताना सैन्य व रेल्वेतील पैलवानांना प्रवेश का नाही, हाच प्रश्न निर्माण झाला आहे.